उरण द्रोणागिरी नोड येथील देवकृपा चौकात भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने पाच मोटारसायकलना जोरदार धडक दिल्याची घटना शनिवारी रात्री आठच्या सुमारास घडली. सदर अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त कार चालक पळून गेला असून सदर अपघात हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असल्याने पोलीस अपघातग्रस्त कारचा शोध घेत आहेत. कायद्याचा धाक हा वाहन चालकांना राहिला नसल्याने उरण तालुक्यात अपघाताची मालिका काही संपता संपत नाही. उरण द्रोणागिरी नोड येथील देवकृपा चौकात भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या हातगाडीला व पाच मोटारसायकलना जोरदार धडक दिल्याची घटना शनिवारी रात्री आठच्या सुमारास घडली. सदर अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना नागरिकांनी तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सदर अपघात हा इतका भयानक होता की रस्त्यावर उभे असलेले नागरिक थोडक्यात बचावले. मात्र अपघातग्रस्त कार चालक पळून गेला असून सदर अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असल्याने पोलीस अपघातग्रस्त कारचा शोध घेत आहेत.